नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी फुल गर्दी आहे. ही गर्दी का जमली, कशासाठी जमली, या सर्व गोष्टी आपण या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण देशभर जनतेच्या समोर ठेवणार आहोत. नेमकं काय घडायलंय महाराष्ट्रामध्ये, नेमकं काय घडायलंय बीडमध्ये, नेमकं काय घडतंय धाराशिवामध्ये, मराठवाड्यामध्ये असं का घडतंय, याकडे महाराष्ट्र सरकारचं, गृहमंत्र्याचं लक्ष नाही का? नेमकं काय व्हायलंय? माणसं माणसाला भर दिवसा मारत आहेत. अशाच पद्धतीनं घाटंग्री गावामध्ये एक खून झालाय असं या लोकांचं मत आहे. तो खून कुणी केला, कधी केला, कशामुळे केला, काय कारण आहे त्याचे, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आता या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स दिसते. त्या ॲम्ब्युलन्समध्ये प्रेत आहे. ज्यांचा खून झालाय ते प्रेत त्याच ॲम्ब्युलन्समध्ये आहे आणि ॲम्ब्युलन्समध्ये घालून ते प्रेत पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पुढे आणलेलं आहे. याचं कारण असं की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय मागण्यासाठी या प्रेताचे नातेवाईक, त्यांचे पुतणे, नातू, नातू का? काय नाव आहे तुमचं?
अण्णासाहेब सलगर.
अण्णासाहेब सलगर. काय घडले हो?
ही शेताचं भांडण होतं. कोर्टाचं ऑर्डर आली. या जे आरोपी आहे ते त्या आरोपीने त्या शेतामध्ये जाऊन ह्या व्यक्तीचं शेत आहे आणि त्याच्यावर जर हे आरोपी गेला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मग हे ते आरोपी ऑर्डर आलेले असताना सारखं त्यांचं शेत कुळवायचं.
कोणी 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 कुळवलं शेत सारखं सारखं?
केशव महादेव हराळे, शहाजी रावण हराळे, महादेव रावण हराळे, राजूबाई महादेव हराळे, पुन्हा ती सहदेव प्रभू हराळे, पुन्हा
शेती कुणाच्या नावावर होती?
शेती एकनाथ भीम हराळे, ज्याचा खून झाला त्यांच्या नावावर.
ज्याचा खून झालाय त्याच्या नावावर. त्याचा 7/12 8 आहे.
त्याचा 7/12 8 ओके सगळं क्लिअर आहे.
क्लिअर आहे. याच्या बाबतीमध्ये तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालयाकडे याची माहिती, याचा न्याय मागितला होता का?
ह्याचा न्याय वारंवार मागितला आणि पोलीस स्टेशनला तर गेल्या 8 दिवसापासून रोज जात होता. या आम्हाला शिव्या द्यायले, आम्हाला धमक्या द्यायले, आमच्या जीवाला धोका आहे. पण पोलीस स्टेशनमध्ये PI आणि जे अंमलदार आहे ते त्यांनी कसलीच दखल घेतलेली नाही.
संबंधिताला बोलवून घेतला असेल ना?
संबंधितला बोलूनच घेतलं नाही.
पोलीसवाल्याने बोलवून घेतलं
नाही घेतलं. ते जे हराळे वकील आहे तो ह्या गँगचा पुढारी आहे. त्या हराळे त्या पोलिसांनी काय करायचं, इथं गेलं तुमची केस आली म्हणायचं आणि त्या वकिलाला फोन लावायचा. वकिलाला फोन लावला, वकील काय त्यांना सांगत होता ते तेच त्यालाच माहीत.
सांगितलं की ह्या लगेच सावत्र भावाची वागणूक ह्यांनी लगेच द्यायची, तुमचं काय आम्ही बघताव करता, आरोपीला आम्ही फोन लावला बोलून घेता, तुम्ही आता इथं जरा थांबू नका इथं.
मग तुम्हाला समोरासमोर पोलीसवाल्यांनी उभा केला असेल ना कधीतरी या बाबाला, त्या पोलीस वकिलांना?
नाही केलं उभा, कधीच केलं नाही. नाही उभा केलं कधी त्यांनी, नाही उभा केलं त्यांनी.
नाही.
त्यांचं लगेच फोनवर करायचं की हे 6 महिन्यापासून चालू आहे प्रकरण.
किती दिवसापासून हे प्रकरण चालू आहे? 6. त्याच्या अगोदर कुणाच्या नावावर जमीन, कुणाच्या काय, मग ह्याच्या न्यायालयामध्ये प्रकरण, दिवाणी न्यायालय वगैरे लागले का?
त्यांच्याच नावावर कायमस्वरूपी त्यांच्याच नावावर आहे. मग ह्याने आडवाई आल्यावर दिवाणी न्यायालय प्रकरण लागलं, त्या प्रकरणाचे पूर्ण जेवढे बी निकाल आहे ते सगळे जे आता खून झाला त्यांच्या त्यांच्या बाजूने लागले.
हा. हा.
मग त्यांच्या
न्यायप्रविष्ट आहे प्रकरण का नाही?
पूर्ण निकाल लागला, पूर्ण निकाल लागलेला आहे.
निकाल लागली. मग त्याचा कब्जा तुम्हाला दिला होता का सरकारनं?
सरकारनं कब्जा दिला पण मग ते आले नाही, ते कब्जा दिला फक्त त्यांनी काय केलं, हे जे आरोपी आहे ते त्या आरोपीचा त्या शेतामध्ये काही संबंध नाही, यांनी जर गेले तर पोलिसांनी कारवाई करू म्हणून त्यांनी लिखित ऑर्डर दिली.
हा. मग शेतीमध्ये आता वाहीत कोणाच्या ताब्यात होती जमीन, कोण वापरत होता?
जमीन हेच वापरत होते, पण अधून मधून त्यांनी कब्जा घालत होते, तुम्ही इथे यायचंच नाही, हे आमचं हाय, आम्हाला ही पाहिजे.
मग मालकी हक्काचा कबाला सरकारनं 7/12 आणि 8 ची नक्कल असल्यानंतर तुमच्या ताब्यात जमीन दिली नव्हती का? या बाबाच्या जे आता मयत झाले त्यांच्या ताब्यात होती का नव्हती जमीन?
अहो सर, त्यांच्याच ताब्यात जमीन होती, पण जमीन ताब्यात असतानाही दंडमशाही करून त्यांची जमीन त्यांना दंडमशाहीने घ्यायची होती विकत.
कोण कोण दंडमशाही करतात?
ही जमीन त्या हरायला घ्यायची होती.
हा.
मग ते त्या माणसाला त्रास दिला का लोकांनी?
किती जमीन आहे? किती जमीन आहे?
2.5 एकरचा विषय आहे.
म्हणजे 2.5 एकर जमीन ताब्यात घेण्यासाठी हे लोक त्रास देत होते.
हा, ताब्यात घेण्या त्रास देत होते, म्हणजे ह्यांनी विकावी आपल्याला.
बर,
मग ह्यांनी दुसऱ्याला विकाय गेले की आमच्या बायकोच्या आम्हालाच घ्यायची म्हणून त्या हऱ्या वकिलाला ती जमीन घ्यायची होती.
तुम्ही कोण आहोत त्या बाबाचे?
मी त्यांच्या मुलीचा मुलगा आहे मी.
आता जे मयत आहेत त्यांच्या मुलीचा मुलगा, त्यांना मुलगा आहे का?
आहे त्यांना मुलगा, ते मध्ये ऑफिसमध्ये आहेत वर.
कुठे आहे मुलगा तो? बर बर, त्या मुलाला मुलगा आहे.
आहे त्यांना मुलगा.
आता ह्यांच्या ह्या प्रेताच्या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगाल ठोस की कुणी खून केला, कुणावर तुमचा आरोप आहे? त्या मुलाचा आरोप वेगळा, तुमचा आरोप वेगळा, असं जर झालं तर कसं?
नाही, आरोप एकच आहे. आम्ही सगळेजण म्हणजे आम्ही जागेवर नव्हतो, त्यांची एवढी दहशत आहे.
त्या मयताचा मुलगा नेमकं कुणी माझ्या वडिलाला मारले असं म्हणताय?
मयताचा मुलगा हे 8 जण आहेत, केशव हराळे वकील, सहदेव हराळे, पुन्हा जी मी जी नावं सांगितली, महादेव हराळे, राजभाई, ह्यांनी सगळ्यांनी मिळून मारलं असं त्यांचं म्हणणं आहे.
हा. कुठं मारले?
गावात चौकात मारलं सर.
कुणी कुणी बघितलं ते?
CCTVचं तिथं आहे, तिथं आणलेलं आहे पुढं.
सीसीटीव्हीचा पुरावा सिद्ध झाल्यानंतर नेमका कोण गुन्हेगार आहे हे सिद्ध होणार आहे.
सिद्ध.
तुमचा आरोप कुणावर आहे?
आमचा आरोप पोलीस स्टेशनवर, कारण का त्यांनी दखल न घेतल्यामुळे खून झाला. त्यांनी आम्ही 8 दिवस तिथे चक्रा घालत होतो, आमचं बाबा असं असं आम्हाला त्रास दिले ते, मग त्यांनी आम्हाला झिडकारूनच लावायचं, तुमचं काय असं मत बघायला हे बाबांनी दिला होता अर्ज, हा त्यासाठी जात होता, त्यांनी तक्रारच नोंदवून घेतली नाही पोलीस स्टेशन.
म्हणजे दक्षता घ्यायला पाहिजे होती. बाबाने पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता का मला संरक्षण मिळालं पाहिजे? बर, आता काय म्हणणं आहे, कशामुळे लोक जमवले तुम्ही?
हे लोक आमची तक्रार घेतली नसल्यामुळं आमच्या माणसाचा खून झालेला आहे, त्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे.
हा.
जेवढे आरोपी आहेत ते सगळ्याला पकडलेला पाहिजे आणि जी पोलीस आहेत ते त्यांना सह आरोपी करायला पाहिजे.
बर, मग हे आता तुम्हाला नेमकं कुणा कुणाला पकडावं आणि कुणी तुमच्या आजोबाला मारले असा ठोस आरोप कुणावर आहे सांगा?
केशव महादेव हराळे आणि ह्याला सगळ्याचे सपोर्ट जे आहे सहदेव हराळे, पुन्हा महादेव हराळे, राजूबाई हराळे, सुग्रीव हराळे, शहाजी हराळे, हनुमंत हराळे यांचा पूर्ण सपोर्ट.
हा.
तू तू कर, आम्ही आहो, तू टेन्शन घेऊ नको, तुला अडकला तर आम्ही तुला काढतो आहोत. आणि ह्यांचं कसं असतं?
गुंडगिरी करतो का माणूस तो?
हा, ही सगळे गुंडगिरीच आहे. ती ती जी वकील जे आहे ना, तो त्यांचा मोरक्या आहे.
काय वकिलाचं नाव काय?
सहदेव हराळे. ती तो जे आहे का ह्या प्रकरणामधला मोरका आहे, मोरक्या आहे. ह्या लोकांनी बारा बारीने ह्यांच्या अंगावर लावित होता ते.
पूर्ण गावाला त्रास आहे का त्या माणसाचा?
आणि त्या माणसा सगळ्या गावाला त्रास आहे. विचारा तुम्ही.
तर हे घाटंगरीचं प्रकरण आहे. एक खून झालाय, तो नेमका कुणी केलाय हे CCTV camera पाहिल्यानंतर सिद्ध होणार आहे. पण गावाला त्रास या लोकांपासून आहे. हे लोक गुंडवृत्तीचे आहेत. हा एक खून झालाय, उद्या या गुन्हेगाराला, सत्य गुन्हेगाराला शोधून जर त्या गुन्हेगाराला शासन नाही झाला तर उद्या दुसरा खून व्हायला उशीर लागणार नाही, अशी माहिती या लोकांच्या तोंडातून येते. गावाला अशांतता निर्माण करणे, गावामध्ये दहशत निर्माण करणे आणि काही गुंडगिरी असणारे वकील आहेत अशाही पद्धतीचं लोकात बोललं जाते.
सर, त्यांची
तर हे गुंडगिरी करणाऱ्या लोकांना तात्काळ पोलीस खात्याने आर्या आणावं, त्यांच्यावर गुन्हे नोंद करावे. सत्य गुन्हेगार तपासणी अंती जर गुन्हेगार सिद्ध झाला तर त्याला फाशी व्हावी, अशा पद्धतीचीच जनतेच्या मनातला एक उद्रेक आहे. तर पाहूया CCTV CCTVच्या माध्यमातून जे काय गुन्हेगार लक्षात येतील त्या गुन्हेगारावर योग्य ती कारवाई धाराशिवचे पोलीस खातं निश्चित केल्याशिवाय राहणार नाही.
suspend व्हायला पाहिजे सर.
पण हा चौकशीचा भाग आहे, चौकशीचा विषय आहे. जोपर्यंत चौकशी होऊन नेमका गुन्हेगार कोण हे सिद्ध होत नाही तोपर्यंत गुन्हेगाराला शासन होत नाही. कारण 100 गुन्हेगार मरावे पण एक निष्पाप मरू नये अशी भारतीय राज्यघटना बोलते. म्हणून खरा गुन्हेगार शोधण्याची प्रक्रिया पोलीस खात्याने करावी आणि हे बाबा जे मयत झालेत ते मयत झालेल्या बाबाचा ज्यांनी खून केलाय त्याला फाशी दिली पाहिजेत, अशीच मागणी घाटंगरीच्या सर्व गावकऱ्याची आहे. आणि अशा माणसाला तात्काळ फाशी देण्यात यावी आणि घाटंग्री गाव शांततामय निर्माण करावं, जिल्ह्यामध्ये शांतता निर्माण व्हावी, बीडचा धाराशिव जिल्हा होऊ नये याची दक्षता पोलीस खात्याने घ्यावी एवढीच अपेक्षा आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये ज्या बाबाचा खून ज्यांनी केला तो गुन्हेगार कसा पकडला जाईल आणि नेमका तोच गुन्हेगार पकडला जाईल याच्याकडेच लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमका गुन्हेगार कोण आणि कुणाला फाशी दिली जाईल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे गुंडगिरी माणसाला प्रतिकार करून त्याला शासन करायला लावणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद घाटंगरीकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.